Buldhana Loksabha मतदारसंघासाठी प्रचंड शक्ती प्रदर्शन करत अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी भरला उमेदवारी अर्ज. संदीप शेळके यांच्याकडून बुलढाणा शहरातून शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. खरं तर महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव आणि अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सभा घेऊन शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तेवढीच नागरिकांची गर्दी आता देखील पाहायला मिळाल्याने या लोकसभेच्या निवडणुकीत काट्याची टक्कर होणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. वन बुलढाणा मिशन ही पहिली चळवळ आहे जिथे जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावर चर्चा होते. आपापल्या जिल्ह्याचे सर्वांगीण सर्वव्यापी विकास करायचा आहे. यावेळी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्यावर संदीप शेळके यांनी टीका केली आहे. त्यांनी संसदेत सोयाबीन, कापसावर प्रश्न विचारले नाही. जिल्ह्यातल्या तरुणांच्या रोजगाराबद्दल ते बोलत नाहीत. त्यांना जिल्ह्याचे प्रश्न माहीत नाहीत किंवा भूलथापा मारायच्या, भावनिक राजकारण करायचं आणि आपल्या राजकीय स्वार्थाची पोळी शेकून घ्यायची असं राजकारण आतापर्यंत त्यांनी केलं. त्यामुळे गेल्या 15 वर्षात जिल्ह्यात 50 वर्ष मागे नेण्याचं पाप त्यांनी केलं, असेही संदीप शेळके म्हणाले. आता लोक प्रस्थापित पुढाऱ्यांना कंटाळले असून आता वन बुलढाणा मिशनचा आवाज दिल्लीत पोहोचणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. शेतकऱ्यांची सिंचन, पांदन रस्ते, जिल्ह्यात MIDC, तरुणांना रोजगार, महिला सक्षमीकरण, गावोगावी रनिंग ट्रॅक, क्रीडा या मुद्द्यावर आता निवडणूक होणार आहे. जनतेने मतांचे दान आपल्याला द्यावे, तुमचा प्रत्येक मताचा हिशोब येईल, असं संदीप शेळके म्हणाले. सभेनंतर संदीप शेळके यांनी भव्य रॅली काढत संगम चौक, जयस्तंभ चौक, बाजार गल्ली, कारंजा चौक मार्गे हे निवडणूक जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोहोचली. त्यानंतर संदीप शेळके यांनी उमेदवारी अर्ज भरला.
तुम्ही महायुतीबद्दल बोलता, तुम्ही आघाडीबद्दल बोलता, मग तुमच्या घरातले सदस्य तर एका पक्षात आहेत आणि तुम्ही तर अपक्ष जातायत. आमच्या घरातले सदस्य एका पक्षामध्ये आहेत, अनेक वर्षापासून काम करतायत, ते त्या पक्षाशी पक्षाच्या भूमिकेशी प्रामाणिक आहेत, ते त्यांचं काम करतायत. मी ही जिल्हा विकासाची चळवळ घेऊन जातो आहे आणि तुम्हाला सांगणं माझं एकच आहे, जे कोणी त्यांना प्रश्न विचारतील त्यांना एकच उत्तर द्या. घरामध्ये खूप कारभारी असतात, बरोबर आहे? कोणी शेताचं पाहतो, कोणी बाहेरचं किराणा भाजीपाला पाहतो, कोणी एखादं मरण धरण लग्नामध्ये जातो, बरोबर ना? तसं आमच्या परिवारामध्ये पण लय कारभारी आहे, पण ठाकूर मात्र एकच आहे, भाऊसाहेब शेळके.
मला असं वाटतं की कोण्या पक्षापेक्षा आणि कोण्या व्यक्तीपेक्षा जो मागासलेपणाचा कलंक आहे तो मला पुसायचा आहे. त्याच्यामुळे व्यक्ती किंवा विचारधारेपेक्षा मी माझं विजन घेऊन जातो आहे. तुम्ही सगळे लोक बघता की सातत्यानं सकारात्मक राजकारण मी केलेलं आहे आणि मला वाटतं की माझ्या चळवळीच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाची ही चळवळ आहे. सकारात्मक विचार माझे आहेत की या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास निधी जो आहे तो आरोग्य, शिक्षण, पांधन रस्ते, MIDC या बाबतीत खर्च झाला पाहिजे, त्यावर काम झालं पाहिजे, त्याच्यासाठीची माझी लढाई आहे. कालच एक मंत्री महोदय जिल्ह्यामध्ये आले होते आणि त्यांच्या सहयोगी पक्षाचे जे लोकसभा प्रमुख आहेत त्यांनी जर उमेदवारी अर्ज काढला नाही तर त्यांना त्यांची अवकात दिसून येईल असं म्हटलं. दुसरे जे महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष आहेत तर ते दादांनी सुद्धा अर्ज भरण्याच्या बाबतीत अनेक वेळा त्यांचं स्टेटमेंट दिलेलं आहे. दोन्ही आघाडी आणि युतीमुळे गोंधळ आहे आणि त्या गोंधळामुळं जनता ही अपक्षांच्या बाजूने निर्णय घेण्याची त्यांची मानसिकता झालेली आहे आणि मी एक सक्षम पर्याय म्हणून जनतेपुढे जातो आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बुलढाण्याची जनता मला निवडून देईल याचा.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9 Buldhana.